फुली गावातील जुन्या सार्वजनिक रस्त्यावर बेकायदेशीर अतिक्रमण, नागरिक हैराण. नांदुरा, मौजे फुली, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा येथील पश्चिमेकडील वार्ड क्रमांक 1 मध्ये जाणाऱ्या जुन्या सार्वजनिक रस्त्यावर बेकायदेशीर अतिक्रमण झाल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागत आहे. सदर प्रकरणी ग्रामस्थांनी तहसीलदार व गट विकास अधिकारी नांदुरा यांच्याकडे तक्रार अर्ज सादर करून त्वरित कारवाईची मागणी केली आहे. गावातील नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार सदर रस्ता मागील 30 ते 40 वर्षापासून अस्तित्वात असून तो जुन्या गावठाण्यातून पश्चिमेकडील भागात जाणारा एकमेव मार्ग आहे. तथापि भगवत प्रल्हाद सरोदे यांनी या रस्त्यावर पायऱ्या बांधून अतिक्रमण केले असून सरलाबाई गुलाबराव सरोदे यांनी टीनशेड उभारले आहे. यामुळे रस्त्याची रुंदी अत्यंत कमी झाली असून वाहने नेणे, रुग्णवाहिका तसेच प्रेतयात्रा नेणे अशक्य बनले आहे. स्थानिक सरपंच, पोलीस पाटील व काही नागरिकांनी संबंधित अतिक्रमणधारकांना समजवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी अतिक्रमण हटवण्यास नकार दिला. यापूर्वीही याच भागात अतिक्रमण प्रकरण झाले होते, परंतु त्यावेळी प्रशासनाने हस्तक्षेप करून रस्ता मोकळा केला होता, अशी आठवणही ग्रामस्थांनी करून दिली. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे विनंती केली आहे की संबंधित अतिक्रमण तात्काळ हटवण्यात यावे, अन्यथा भविष्यात वाद व कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्यांची जबाबदारी प्रशासनावर राहील. या निवेदनावर भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या जिल्हा अध्यक्ष डॉक्टर अभिमन्यू वानखडे, तालुका अध्यक्ष मंगला गर्दे, शिवशंकर सातव, शंकर गोराळे, सुनील तायडे, राजेश उमाळे यांच्यासह अनेक नागरिकांच्या सह्या आहेत. मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, जिल्हा बुलढाणा.